आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांना कथा श्रवण व्हावी म्हणून ते झटतात, विचार करतात की आपल्याला कथा करायची आहे. फार कमी लोक असतात राजनैतिक लोक, त्यांना त्यांच्या कामातून वेळ मिळत नाही. पण असे काहीतरी सेवक असतील, नगरसेवक असतील, सरपंच असतील, कार्यकारी असतील, अधिकारी असतील, ते मात्र धर्मकार्यासाठी हे विषय मांडतात, ते धर्मकार्य करतात. फार किंचित बोटावर मोजण्या एवढे लोक आहेत महाराज. हाताचे पाचही बोट सारखे नसतात, पण पाचही बोट जर एकत्र आले तर त्यांची एक मुठ तयार होते आणि त्याला धर्म म्हणतात. तो धर्म हे जे प्रवर्तक आहेत हे आपल्या समोर आणतात. कथा कुणीही करू शकत नाही मायबाप. ज्याच्या अनंत कोटी कुळाचं पुण्य एकत्रित होतं तेव्हा कथा करण्याचा लाभ होतो. अनंत कोटी, अनंत कळतंय का तुम्हाला? अनंत ज्याच्या मागे शून्यांची संख्याच नाही असे अनंत पद्म महाअक्षय होणी. असे पुण्य एकत्रित येतात तेव्हा कुणीतरी आपल्यासाठी कथेचं काय करतं, विवेचन करतंय, कथा स्मरण करण्यासाठी त्या कथेचं उद्यापन करतंय किंवा ती कथा श्रवण करण्यासाठी कथेचा आरंभ करतंय. फार बोटावर मोजण्या इतके लोक आहेत. कोटी कुळ पुण्य एकत्रित होतं तेव्हा आपल्याला ते श्रवण करण्याचा लाभ मिळतो. मग विचार करा की आपल्या आयुष्यामध्ये कथा किती सुंदर आहे आणि त्या कथा श्रवणाच्या माध्यमातून आपल्याला काय मिळणार आहे. महाराज, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्या काही सेवकांनी, नगरसेवक असतील, सरपंच असतील, आपल्यासाठी या कथेचं विवेचन जे करणारे आहेत त्यांना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा भगवंताच्या भक्तीचा मळा फुलला पाहिजे. यासाठी त्यांनी धर्माचं जे कार्य लावलेलं आहे ते कार्य सुद्धा महत्वाचं आहे. कथा करून घेणे आणि कथा करणे ही काळाची गरज आहे. अधिकार प्राप्त होतो असं सूतजी शौनकादिक ऋषींना सांगतात.